सर, आपण आता बऱ्याच दिवसांनी भेटतोय. आपल्याला महाराष्ट्रातली स्थितीमध्ये JN1 काय आरोग्यविषयक आढावा स्थिती खबरदारी?
हो, आढावा घेतलेला आहे, त्याची स्थिती माहिती घेतलेली आहे, मॉकड्रिल झालेला आहे महाराष्ट्राच्या सगळ्या हॉस्पिटलांचं. घाबरण्याचं काहीही कारण नाही. JN1 हा जो न्यू व्हेरियंट आलेला आहे तो माइल्ड आहे, त्याच्यामुळं घाबरून जाण्याचं कारण नाही. पण जसं WHOनं आपल्याला अवेअरनेस केलं, केंद्र शासनानं अवेअर केलं, आपण काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जे काय जोखमीचे पेशंट असतील त्यांनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं आणि गर्दीच्या ठिकाणी जायचं असेल तर स्वतःची कुटुंबाची काळजी घेण्यासाठी गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणं एवढंच काळजी घ्यायची आहे. JN1 तसा सिरियस व्हेरियंट नाही आहे आणि महाराष्ट्रातली तमाम जनतेला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, त्यांनी घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही.